Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. जर तुम्हाला अपेक्षित यश मिळत नसेल, खूप प्रयत्न करून यश मिळत नसेल, तुमचे ध्येय साध्य झाले नसेल, तुमची इच्छा मनोकामना पूर्ण झाली नसेल तर हा संदेश तुमच्यासाठी आहे. हा संदेश अचानक तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूने तुमच्यासमोर पाठवला आहे आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची इच्छा आहे, कारण या संदेशामध्ये तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. जर का व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. मित्रांनो, काय अशी एखादी सिद्धी अस्तित्वात आहे का की जी दौलतीची छुपी नस दाखवील आणि अशा संपत्तीची अनावरण करेल जिचा आपण विचार स्वप्नात देखील केलेला नव्हता? अशी एखादी शक्ती आहे का की जिला आपण आरोग्य, आनंद, आध्यात्मिक ज्ञान प्रदान करण्याकरिता आव्हान करू शकतो? भारतीय संत आणि ऋषी सांगतात की अशी शक्ती अस्तित्वात आहे ज्यांनी अशा सत्य सिद्धांताच्या क्षमतेचे प्रदर्शन केले आहे, जी जर तुम्ही संधी दिली तर तुमचा सुद्धा उपयोग पडेल. जीवनातील तुमचे यश हे तुमची पात्रता आणि शिक्षणावर अवलंबून नसते, तर मिळालेल्या संधींना आवागात आणण्याकरिता तुमच्या निश्चयात लपलेले असते. जीवनात येणाऱ्या सुसंधी निर्माण केल्या जातात, त्या योगायोगाने येत नाही. तुम्ही स्वतः आज किंवा पूर्वी तुमच्या मार्गातील सर्व सुसंधी निर्माण केल्या आहेत. जर तुम्ही त्या गमावल्या आहेत तर त्या तुमच्या पूर्ण फायद्यासाठी वापरायला हव्यात. तुमच्या मार्गातील प्रत्येक अडथळ्यावर विजय प्राप्त करण्यासाठी जर तुम्ही प्राप्त बाह्य साधनांबरोबर तुमच्या स्वाभाविक सामर्थ्याचा उपयोग कराल तर त्या ईश्वर शक्ती, अमर्याद शक्तीचा विकास कराल, ज्या तुमच्या अंतरातील समर्थातून प्रवाहित होत आहे. तुमच्याकडे विचारशक्ती आणि इच्छाशक्ती आहे. ह्या दैवी देणगीचा पुरेपूर उपयोग करा. तुम्ही तुमच्या विचारांच्या सवयीच्या कलाप्रमाणे यश किंवा अपयश प्रदर्शित करता. तुमच्यामध्ये कोणते विचार प्रबल आहेत, यशाची की अपयशाची? जर तुमची मनस्थिती सामान्य नकारात्मक असेल तर कदाचित येणारा सकारात्मक विचार यश प्राप्त करून घेण्यास पुरेसा नाही. परंतु तुमची विचारपद्धती जर ठीक असेल तर पूर्ण अंधारातही तुम्ही तुमचे लक्ष्य प्राप्त करू शकाल.
तुमच्या स्वतःसाठी स्वतः जबाबदार आहात. जेव्हा शेवटचे बोलावणे येईल तेव्हा तुमच्या कर्माचं उत्तर इतर कोणाला नाही तर तुम्हाला स्वतःला द्यावे लागेल. या जगात येथे तुमचे कर्म, पूर्णकालातील कार्य यांनी तुम्हाला ठेवले आहेत. कोणत्याही समस्येची स्वतःचं अवलोकन करू नका. अधूनमधून तिला उसंत द्या. ती समस्या स्वतःच उलगडेल. त्या गोष्टीचे ध्यान ठेवा की ती उसंत इतकी मोठी नसावी ज्यामुळे तुमचा विवेक नाहीसा होईल. परंतु या विश्वत्वामध्ये स्वतःच्या अंतरात्म्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करा आणि अंतरात्म्यातील शांततेच्या गहिनीत उतरण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या आत्म्याबरोबर एकरूप होऊन कार्यसंबंधात योग्य चिंतन करू शकाल आणि जर तुम्ही तुमच्या कार्यात किंवा विचारात सैरभैर झाला असाल तर त्याची पुनर्रचना करू शकाल. ही दैवी शक्ती प्रयत्नाने आणि सरावाने मिळवता येते. सफल होण्यासाठी सकारात्मक चिंतनाबरोबर आपली इच्छाशक्ती वापरली पाहिजे आणि सतत कार्यरत राहिले पाहिजे. प्रत्येक इच्छाशक्तीचा परिणाम आहे. ते बाह्य प्रगटीकरण हा इच्छाशक्तीचा परिणाम आहे. इच्छाशक्ती हा सर्व कार्याचा स्रोत आहे. या शक्तीचा प्रयोग नकारण्यासाठी तुम्हाला शारीरिक आणि मानसिक पूर्ण निष्क्रिय व्हायला लागेल. तुम्ही जेव्हा हात हलवता तेव्हाही तुमच्या इच्छाशक्तीचा प्रयोग करत असता. या शक्तीशिवाय जिवंत राहणे असंभव आहे. आपली निवड योग्य आहे याची खात्री करा आणि अपयशास किंचितही थारा देऊ नका. आपली पूर्ण इच्छाशक्ती केवळ एका वेळेस एकच गोष्ट तडीस नेण्यास वापरा. ती शक्ती अस्तव्यस्त विखरू नका किंवा एखादी गोष्ट अर्धवट टाकून नवीन चालू करू नका. मन हे सर्व गोष्टीची जननी आहे, म्हणून तुम्ही त्याला केवळ चांगल्या गोष्टी निर्माण करण्यासाठी वापरा व मार्गदर्शन करा. जर क्रियात्मक इच्छा शक्तीद्वारे एखाद्या विचाराचा पाठपुरवठा केला तर तो शेवटी सकारात्मक रूप धारण करतो. जेव्हा तुम्ही तुमची इच्छाशक्ती सदैव रचनात्मक कार्यात वापरण्यास सक्षम होता तेव्हा तुम्ही तुमच्या देवावर नियंत्रण मिळवू शकता. मी आत्ताच इच्छाशक्तीला क्रियात्मक बनवण्याचे महत्त्वपूर्ण उपायांचा उपयोग केला आहे.
तो म्हणजे प्रथम एक साधारण क्रम निवडा, जे तुम्ही कधीच करू शकलात नाहीत आणि त्यात यश मिळवण्याचा दृढ निश्चय करा. दुसरं, खात्री करून घ्या, जे काम घेतले आहे ते. भयामुळे मज्जातंतूमध्ये प्रवाहित होणारी प्राणशक्ती दबली जाते आणि मज्जातंतू अर्धांगवायू झाल्यासारखे निष्क्रिय होतात. शरीराची शक्ती क्षीण होते. जेव्हा चेतना ईश्वरावर एकाग्र असेल तेव्हा भय राहणार नाही आणि प्रत्येक बाधेवर साहस आणि भय आणि श्रद्धेने विजय प्राप्त होईल. यशाचे रोपटे लावण्यास अपयशाचा हंगाम उत्तम वेळ आहे. परिस्थितीचा ध्येय तुम्हाला जखमी करेल, परंतु तुम्ही आपली मान ताठ ठेवा. कितीही वेळ अपयश येऊ दे, एकदा पुन्हा प्रयत्न करा. तुम्ही आणखीन लढू शकत नाही असे वाटत असताना देखील लढा. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सर्वस्व प्रयत्न केले आहे, तरी तुम्ही यश मिळेपर्यंत लढा. एक उदाहरणद्वारे आपण ते स्पष्ट करूया. अ आणि ब हे दोघे लढत होते. बराच वेळानंतर अ स्वतःशी म्हणाला, मी अधिक लढू शकणार नाही. परंतु ब म्हणाला, आणखी एक बुक्का. त्याने तो दिला व अ खाली पडला. तुम्ही तसे व्हायला पाहिजे. एक शेवटचा बुक्का द्या. जीवनातील सर्व समस्यांवर विजय मिळवण्यासाठी अजिंक्य इच्छाशक्तीचा उपयोग करा. अपयशानंतर केलेले नवीन प्रयत्न तेच तुमचा खरा विकास करतात हे नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.